शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, करंजफेण, तुरकवाडी, शाहूवाडी आणि सरूड या मोठ्या बाजारपेठा असणाऱ्या गावातील अल्पवयीन मुलं आणि युवक वर्ग व्यसनाच्या आहारी गेल्याचं चित्र आहे. गावागावात देशी विदेशी दारू राजरोसपणे विकली जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कर्मचारी अवैध दारू विकणाऱ्यांकडून हप्ता घेऊन जात असल्यामुळं गावागावात दारूचा mahapur पाहायला मिळतोय. युवा आणि तरुण व्यसनाच्या आहारी जात असल्यामुळं पालक मात्र चिंताग्रस्त बनले आहेत. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील बांबवडे, मलकापूर, आंबा, करंजफेण, तुरकवाडी, कापशी, सरूड या गावात किराणा मालाच्या दुकानाप्रमाणे ठिकठिकाणी अवैधरित्या दारू विकली जात आहे. बेकायदेशीरपणे दारू विकणाऱ्यांना ना स्थानिक पोलीस अथवा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांचं भय राहिलेलं नाही. महिन्याला हप्ता मिळत असल्यामुळं परवाना घेऊन दारू विकण्यापेक्षा अवैधपणे दारू विक्रीला प्राधान्य दिलं जात आहे. शाळकरी मुलं सुद्धा दारूच्या आहारी जात आहेत. लग्न समारंभात दारू, मटण याशिवाय लग्नाची वरात पूर्णच होत नाही. लग्नात दारू पाहिजे असा मित्रमंडळींचा तगादा नवऱ्याच्या मागं असतो. मलकापूर, बांबवडे, तुरकवाडी, कापशी या ठिकाणच्या परिसरातील गावागावात अल्पवयीन मुलं व्यसनाधीन बनत असल्यानं पालकवर्ग चिंतेत आहे. दारू मिळाली नाही तर गांजा ओढण्याकडेही या मुलांचा कल असतो. अल्पवयीन मुलं रात्रीच्या वेळी दारू पिऊन मोटरसायकल बेफामपणे चालवत आहेत. त्यामुळं अपघाताचं प्रमाणही वाढलंय. अवैधपणे मद्य विक्रेत्यांवर नियंत्रण ठेवणारा उत्पादन शुल्क विभागच भ्रष्टाचारानं बरबटलाय. या विभागाचे कर्मचारी महिन्याला गाडी बदलून शाहूवाडी तालुक्यातून हप्ता गोळा करून जात असतात. त्यामुळं जनतेनं न्याय कुणाकडं मागायचा असा सवाल जनतेतूनच विचारला जातोय.